नमस्कार, मी अनिता, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिममध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाचे सुशोभीकरण व विस्तारीकरणाचा शुभारंभ. या भूमिपूजन सोहळ्यात खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे यांच्यासह कल्याण शहरातील नागरिक, विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते तसेच आंबेडकरी विचारांचे अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या काळात उद्यानाचे सुशोभीकरण आणि विस्तारीकरणामुळे हे ठिकाण कल्याण शहरातील एक आकर्षण केंद्र म्हणून उदयास येईल. उद्यानाचे स्वरूप अधिक सुंदर, आधुनिक आणि प्रेरणादायी करण्याचा मानस असणे गरजेचे आहे. तसेच हे उद्यान केवळ विश्रांती आणि सौंदर्याचे केंद्रबिंदू न राहता सामाजिक जागृती आणि प्रेरणेचे स्थान ठरले हे नक्की. या सोहळ्यास उपस्थित खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी आपल्या भावना व्यक्त करत सांगितले, आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्यानाचे नूतनीकरण तसेच अनेक वास्तूंचे देखील भूमिपूजन या ठिकाणी झाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान डेव्हलपमेंटच्या कारणास्तव रस्ता असेल, हॉस्पिटलचा विषय असेल, ब्रिज असेल, या सगळ्या कारणास्तव ही जागा गेल्यामुळे पुन्हा एकदा त्याचे नूतनीकरण होत आहे. तरी ते लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी मी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छाही देतो. या कल्याण नगरीतच तसं नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात, राज्यात एक चांगली ऐतिहासिक वास्तू उभी राहील. हिला पाहण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी देशभरातून आपले बांधव येथे येतील. अशी वास्तू आपण नक्की उभी करू. अशा प्रकारे कल्याण पश्चिम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाचे सुशोभीकरण व विस्तारीकरणाच्या शुभारंभ प्रसंगी खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
सर्व बांधवांना जय भीम. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्यानाचं नूतनीकरण तसेच अनेक वास्तूंचं देखील भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. सगळ्यात पहिले तर हे पूजन यशस्वी हो, लवकरात लवकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उद्यान, खरं म्हटलं तर डेव्हलपमेंटच्या कारणास्तव रस्ता असेल, आता हॉस्पिटलचा विषय असेल, ब्रिज असेल, या सगळ्या कारणास्तव ही जागा गेल्यामुळं पुन्हा एकदा त्याचं नूतनीकरण होत आहे आणि म्हणून ते लवकरात लवकर व्हावं असं मी प्रार्थना करतोय आणि आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. शुभेच्छा देताना अण्णा तुम्हाला सांगेन की इथं खूप चांगली वास्तू उभा उभी राहील, जी एक ऐतिहासिक असेल आणि या भिवंडी हे कल्याण नगरीत नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात, राज्यात एक चांगली ऐतिहासिक अशी वास्तू उभी राहील आणि जिला पाहण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी देशभरातून आपले बांधव इथे येतील अशी वास्तू आपण नक्की उभी करू, एवढंच आजच्या दिवसाप्रती सांगतो. जय भीम.
अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.